कुस्ती अंगावर जर पडली, कुठं मोडलं कुठं जोडलं एक्सरे काढल्यावरच कळणार आहे.
आगे मामा, हो आगे मामा,
ज्याने ज्याने इमा काढा त्यानंच पुढे येऊन बसा. कुस्ती शौकीन माग सरकून बसा.
पलीकडे टोपीवाले मामा, हो बाबा,
दोन हजारावरती कुस्ती लागती. गोटू लगड,
बाबा जरा पलीकडे सरून बसा. ओ चाचा, चाचा,
गोटू लगड दोन हजारावरती फिरतोय.
चाचा जरा मागं सरा. आता आपल्या अंगावर कुस्ती गेली, आपल्या बरगडीच्या पिपाण्या वस्ती. पुन्हा संध्याकाळी म्हातारी भाकर बी द्यायची ना. शबासाय भले वैभव कटे आणि शिवाजी बाबर.
वाह,
कोई लक्ष्य मनुष्य के साथ से बड़ा नहीं होता, हारा हुए जो मैदान में लड़ा नहीं होता. तुफानी कुस्ती चालू आहे. संबत वसतात त्या कुस्तीवरती पंच म्हणून नेमणूक आहे. वा, बऱ्याच वेळ कुस्ती चालू आहे. पाच मिनिटाचा टायमिंग करू द्या कुस्ती.
जोडी जोड आणि तोडीस तोड, एक तुफान आणि एक वादळ आहे अशी कुस्ती.
वैभवनी कब्जा घेतलेला आहे.
आर पार कुस्ती होणार आहे.
वैभवचे
दुबळ्याचं कोण समर्थन करणार नाही तर फपाळ साहेब.
वस्ता जुन्नीत भाई
अश्वदैव गजदैव व्याघ्रदैव दैवाचे दैवाचे अजात पुत्र बलिदैव यातका देव दुर्बल यातका.
परभणीला मैदान घेतलं त्या जुन्नीत भाईनं.
दुबळ्याचं कोण समर्थन करणार नाही तर या मैदानामध्ये.
एक नंबरला एक लाख रुपये नावाची कुस्ती त्या ठिकाणी झाली हो. बालारबी शेखची जुन्नीत भाई अलिबाग तालमीचे वस्ताद आणि त्यांचा एक कोहिनूर हिरा आखाड्यावरती लढतोय, ज्याचं नाव चालू सीझनचा कुस्तीतला जादूगार म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. वैभव कटिंग म्हणतात त्याला. वा, एकच्या नावाची पोझिशन आहे. कुस्ती लागते. चौरे पैलवान हात होती का चौरे शिवाची वाडीचा आणि रोहन गाडगे पहिला सराव करतो.
अविनाश चौरे, शिवाची वाडी, रोहन गाडगे गाडगे एक हजारावरती कुस्ती लागतील.
वस्ताद बंडू कदम वस्तादचा पठ्ठा. शबास आहे. आकड्यावरती फिरतोय.
I am Shaikh,
ऋषी मेंढकीला जोड पाहिजे, Gotu लगडला जोड पाहिजे.
I am Shaikh Vaibhav असतात बोलवतात आपल्याला. आपले आजोबा वैभव असतात आपल्याला बोलवित आहेत, संपर्क साधा.
सवारी भरण्याचं काम चालू आहे वैभवचं.
I am Shaikh.
Vaibhav cutting म्हणतात त्याला.
थांबतच नाही. वा, फिरतीराव जरा बसतात. प्रत्येकाच्या नजरा त्या कुस्तीकडे लागल्या आहे. त्याचं वय अवश्य अठरा ते सतरा वर्ष वय त्या पोराचं, वैभव कटिंगचा. पण शिवाजी बाबर संघ कुस्ती करणं सोपं काम नाही. वा, त्याचा ताबा घेतलाय त्याने. कुस्ती बघा, तिकडं दुहेरी पटाला सूर मारलेला. चौरी म्हणतात त्याला जीवाच्या वाडीचा. वैभव कुस्ती करायची म्हणतात. समज भाईने दोघांना ताकीद दिलेली आहे, दोघांना समज दिली. कुस्तीच करा म्हणतात. तीन हजार रुपये इनाम दिला तुम्हाला.
वैभव कुस्ती करा.
गोटूला जोड पाहिजे. वा, हे पहा, अडीच हजार रुपये इनामाला धनराज केंद्रे कासारीचा जोड पाहिजे त्या पोराला. रोख रक्कम अडीच हजार रुपये इनाम लावलाय. वा, जाऊ द्या म्हणतात पैसे, पण गावाचं नाव महाराष्ट्रात झाला पाहिजे कुस्ती क्षेत्रामध्ये.
हो, पुन्हा कुस्ती समोरासमोर.
कुस्तीचं मैदान का घेतलं जातं?
शिवाजी बाबर आणि वैभव कठीण.
पुरुषार्थ आणि मर्दानकी जपण्यासाठी. बलशाली भारत, बलशाली महाराष्ट्र, बलशाली बीड जिल्हा आणि बलशाली हा माजलगाव तालुका झाला पाहिजे. याच्यासाठी कुस्तीचं मैदान घेतलं जातं लाखो रुपये खर्च करून. वैभव कटिंग आणि शिवाजी बाबर. शेवटचे दोन मिनिटं बाकी आहेत आपल्याला. दोन मिनिटामध्ये
लढो दिलो जानोशे, लढो दिलो जानोशे, जीत हासिल करो शानोशे. ही अशी कुस्ती आहे.
शेवटचे दोन मिनिटं बाकी आहे. तीन मिनिटं भूतकाळात जमा झाले आपले.
पैलवान कुस्ती करा.
हो,
काय रे किशोर?
शबास आहे.
वाह, कुस्ती आता शिवाजी बाबर वैभव कठीण आर पार कुस्ती झालेली आहे.
हा बोल ना बेटा. हा काय?
वाह,
कुस्ती सुटणार नाही पैलवान.
माजलगावला मी येतो. हा दहा वाजे.
धनराज केंद्रे मैदानावरती आलेला आहे.
हा दहा वाजेपर्यंत येतो.
धनराज केंद्रे याची कुस्ती लागणार आहे.
ठेव.
पैलवान कुस्ती करा. बारके पैलवान मध्ये येऊ नका आता, रेवस येऊच नका आता. आपापल्या गटामध्ये कुस्त्या करा.
ऋषी मेंढके दोन हजारावर मानेवरती घुटना ठेवलेला आहे. सापाची मान, हातीची मान, पैलवानाची मान मजबूत असली पाहिजे.
आयन शेख देवदैपळ दिंद्रोड, शिवम धोमडे फळ, सातशे रुपया कुस्ती लागती. खाडे महाराज यांचा पट्टा, स्वर्गीय खाडे महाराज मधुकर महाराज खाडे यांचा पट्टा. गावकऱ्याच्या डोळ्याचं पारणं फिटलेलं आहे. हरिदेव कते मैदानावरती या. चला. बाळू सलगर मैदानावरती या. चला. गावकऱ्याचं खरोखरच कौतुक करावा तेवढं थोडंच. असा कार्यक्रम घेतला आणि जनमानसाला आनंद देण्याचं काम केलं गावकऱ्याने खरोखरच. रोशन जाधव
राहू द्या हो.
आणि समाधान काळे हात उजगर समाधान. वा,
अशी कुस्ती लागते.
हा बघा इकडं.
एक हजार रुपये नावा त्या कुस्तीला.
ए इकडे बघा.
रोशन जाधव समाधान काळे,
खनकरी दंड वाचायला लागले. दंड वाजवा. कुस्ती सम्राट एकावन्न गदेचे मानकरी कुस्ती सम्राट असलम काची वसतात ना. वाह. आणि शेख पैलवान विजय झाला संपल्ला कुस्तीमध्ये. सव्याला सराव करतो अनिकेत गोरे वस्तादचा पठ्ठा विजय झाला पलीकडे. एक चांगल्यावरती चांगला विजय घेतलेला आहे. वाह. समाधानी रोशन कुस्ती जागेवरती करायची, मागं सरायचंच नाही. तुम्हाला माहिती आहे मागं सरलं काय होतं. हो, पैलवान हरिदेवकते मुक्तारवाडीचा, परभणी जिल्ह्याचा पैलवान मध्ये या. वाह.
रोशन जाधव समाधान काळे
आणि वैभव कटिंग साठी बक्षीस तिकडे काढले सरपंच साहेबांनी.
अशी कुस्ती चालू आहे.
वाह,
जोडी जोड आणि तोडीस तोड. वाह, पटात मुसंडी रोशन जाधव. अतिशय आटी तटीची कुस्ती.
बरोबर आहे.
पैलवान कुस्ती करा.
दादा खाली बसा तुम्ही दादा.
डाव परती डावाची उधळण करा. खेळ दाखवा. दहा नोव्हेंबर एकोणीसशे दहा ऑलिम्पिकचं पदक.
हा हरी येतोय का हरी? पैलवान हरी देवकते परभणीचा,
बबलू आजबे मैदानावरती आलेला आहे.
मुक्तारवाडीचा हरी देवकते.
बबलू आजबे चिंचाळा.
महाराष्ट्र पोलीस राठोड साहेब इथे बसले आहे. एक दबंग पोलीस अधिकारी. वाह. रोशननी कब्जा घेतलेला, इराण एक लांगी बसवली.
दोन कुस्त्या चालू आहेत. तिकडं चौरेनी कब्जा घेतलेला चौरे पैलवान जीवाच्या वाडीचा. हरी येतोय का? हरी रे हरी तुने मारी भरारी, तशी तिकडे पुन्हा भरारी मारची. येतोय का हरी? हरी
रोशन जाधव सवारी भरलेली आहे.
हे हरी येतोय का?
मानावरती हात चढवितोय.
हरी येतोय का? तुझी कुस्ती नेमलेली आहे. हरी, हरी देवकते, हरी, हरीला पाठवून द्याऊ. हरीची अवस्था ब्लॅक टायगर हरी.